यामध्ये प्रामुख्याने तुमचं व्हिजन काय आहे, जनतेसमोर काय व्हिजन तुम्ही मांडताय?
हे बघा, नगरपंचायत ही एक अशी संस्था आहे की ज्याने या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकाला सुविधा द्यायच्या, त्याचं आयुष्य सुकर करायचं असतं. पाण्याची टंचाई सुमारे दहा दहा पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही. बऱ्याच भागामध्ये सकाळी पावणे तीन वाजता पाणी सोडलं जातं आणि सकाळचा पावणे तीनचा, सकाळचा चार वाजेचा, पहाटेचा पाच वाजेचा हा जो वेळ असतो हा लोकांचा साखर झोपेचा वेळ असतो. आणि त्या ठिकाणी आपल्या माता भगिनी ह्या सकाळी स पावणे तीनचा पावणे चारचा गजर लावून रोज उठून पाण्याची वाट पाहत बसतात आणि हे सलग दहा ते बारा दिवस केल्यानंतर त्यांना कुठंतरी पाणी मिळतं. अशा पद्धतीचं ढिसाळ नियोजन आम्ही या ठिकाणी बघितलं आहे. त्याचबरोबर घनकचऱ्याचा पार बोजवारा उडाला आहे. तत्कालीन प्रशासकीय काळात जे मुख्याधिकारी होते त्यांनी तीस एप्रिलला संपणाऱ्या योजनेसाठी एकोणतीस एप्रिलला प्रस्ताव पाठवला. असा कोणता विषय होता, असा कोणता दबाव होता की त्यांना तो प्रस्ताव पाठवता आला नाही? नगरपंचायतच्या माध्यमातून घनकचरा व्यवस्थापन ही अत्यावश्यक सेवा म्हणून गणली जाते आणि त्या सेवेची यांनी अतिशय पायमल्ली केली आणि नंतर कमी प लोकांवर या ठिकाणी घनकचरा व्यवस्थापनाचा बोजा पडला आणि त्याच्यामुळं सगळीकडं कचऱ्याचं साम्राज्य दिसतंय. याच पद्धतीनं आपण बघितलं बऱ्याच ठिकाणी ड्रेनेजच्या अवस्था अतिशय गंभीर आहेत. कुठेही ड्रेनेजचं काम पूर्ण झालेलं नाही. रस्त्याने फिरता फिरता चेंबरवरची झाकणंसुद्धा तुटलेली आहेत. बऱ्याच ठिकाणी अपघात घडलेले आहेत. अशा अडचणींचा महापूर या नगरपंचायतमध्ये आहे. लोकांना नेवाशात राहणं ही एक मोठी पंचायत वाटत आहे आणि ही पंचायत फक्त या ठिकाणी असलेल्या सत्ताधाऱ्यांच्या नकारात्मक वृत्तीमुळं आणि रक्तपिपासू प्रवृत्तीमुळं ही झालेली असल्यामुळं आता लोक सरळ म्हणतायत आम्हाला बदल हवा आहे आणि तो बदल करून देण्याची क्षमता आमच्या सर्व नव्या दमाच्या या सतरा शिलेदारांमध्ये आहे आणि जनतेला त्या प्रत्येक व्यक्तीबद्दल, महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराबद्दल हाच विश्वास वाटत आहे. ही आमची जमीची बाजू आहे.